हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा जो ब्लाऊज तुम्ही बघताय ह्याच्या स्क्रीनवरती मापे मी देणार आहे, सगळे तुम्ही मापे बघून घ्या. आणि ह्या ब्लाऊजची मी कटिंग करत आहे. जसं की एक खूप छोटी साईज आहे, मी ते लाईव्हमध्ये ह्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे ही लाल साडी आहे, म्हणजे ब्लाऊज पीस लाल आहे, पदर लाल आहे आणि साडीचा कलर वेगळा आहे, एकदम डार्क मेहंदी कलर आहे. तर आता मी कटिंग करत आहे, पदराला दिलेला आहे. तर मी आता ब्लाऊज पीस पदराला आहे तो मी कट करून घेत आहे सगळ्यात पहिलं. आणि आता हे रक्षाबंधनसाठी ब्लाऊज आलेले आहेत, तर मी आता पटकन कटिंग करून घेते. तर अस्तर वगैरे घेऊन आलेले आहे ना, आता मी कटिंग करून घेते की आता मला इथे ब्लाऊज ठेवून गेलेले आहेत मापासाठी. तर आता मी पटकन मापे टाकून घेते. जो माझ्या हातात आहे ब्लाऊज तो त्याचे मापे टाकत आहे मी. स्क्रीनवरती व्यवस्थित मापे देणार आहे, ते सगळे तुम्ही मापे बघू शकता. आता इथे स्लीव सगळ्यात पहिलं मी स्लीवची कटिंग केलेली आहे, म्हणजे ड्रॉफ्टिंग केलेली आहे. आणि आता इथे मापे आपण सगळे बघून घेणार आहोत. पुढची मागची साईड सगळी बघून घ्यायची. कटोरी आहे, साईज एकदम छोटी आहे तरी पण कटोरी ब्लाऊज आहे. शोल्डर 5 इंच घेतलेला आहे, मुंडा 5 इंच घेतलेला आहे, 1 इंचावरती गोलाई दिलेली आहे. आता कटोरीचं बाग बघायचा आहे आपल्याला. छाती घडी आपली 7.5च आलेली आहे. तर किती छोटी साईज आहे ब्लाऊजची तुम्ही बघू शकता. कंबर तर फक्त 6 इंच आहे, 6 आणि 6 12, म्हणजे आपण चौथ्या भागाने डिवाईड करायचं असतं कधी पण, चौथा भाग काढायचा आहे ब्लाऊजसाठी. तर इथे गळा जरासं कमी घेतलेला आहे, म्हणजे वरून 7 इंच, बस तेवढाच गळा हवा आहे त्यांना. तर पाठीमागचं टकसाठी मी इथे मार्किंग केलेले आहे. आणि आता जे स्लीवसाठी आता समोरच्या साईडला बघा मी ही कटोरी पॅटर्न घेतलेला आहे. आता बघा ह्याच्यापेक्षा मी आता आतली साईड जशी की मी आता ड्रॉफ्टिंग करून घेणार आहे, फक्त शेप देऊन घेणार आहे. आणि बाकी आता समज आपल्याला ही खूप छोटी साईज आहे, तर बघा मी आतल्या साईडली कट केलेली आहे. जवळजवळ अर्धा दोन्ही साईडला सगळ्या साईडला मी अर्धा अर्धा इंच कमी केलेला आहे इथे ड्रॉफ्टिंग करून. तोच पॅटर्न मी पटकन ठेवत असते, कारण की आपल्याला कटोरी डबल काढायला लागते आणि त्यासाठी कपडा पण आपला वाया जातो. आता जसं की आपण कटोरी इथं वाढून कपड्यावरती घेतो, पण आता इथे डायरेक्ट मी ड्रॉफ्टिंग करून पटकन आपली कटोरी आतली साईड आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण घेऊ शकतो. मापायचं आहे मग टेपनी तुम्हाला कटोरी तयार किती आहे तेवढीच कटोरी कट करायची आहे. आणि ड्रॉफ्टिंग केलेली आहे ते आतला भाग जो आहे तो शेपमध्ये तो कट करून घ्यायचा आहे. इथे काही वाढवायची नाही, उलट कमी करायची आहे मला. तर शेप आपला पटकन देऊन झालेला आहे आणि कट करून झालेला आहे.
आता बारीक कटोरी निघते 5 इंचाची, त्याच्यानंतर मग आपण परत कपड्यावर ठेवणार, मग परत कटोरी काढणार. एवढे कुटाने मी करत नाही, डायरेक्टली पॅटर्न ठेवते अर्जंटमध्ये आल्यावरती आणि पटकन कट करत असते. तर आता मेन फॅब्रिकवरती आलेली आहे मी, पटकन कटिंग करून घेते. 2 दिवस रक्षाबंधन आहे तर आधीच ब्लाऊज आपले ते झाले पाहिजे. इथे फोल्ड काढून घ्यायचा आहे. 5 इंच आपले गोलाईची फिटिंग आहे. मेन फॅब्रिक कट करून घेतलेला आहे. कटोरी ठेवून घ्यायची, क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आणि उलटी सोयची थोडंसं क्रॉस कपड्यामध्ये ठेवायची कधी पण कटोरी, खूप छान शेप बसतो मैत्रिणींनो. अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची पटकन. दुसरा पण एक ब्लाऊज आहे, ती वेगळी साईज आहे, ही वेगळी साईज आहे. आता ते ह्याचं बघा मी तुम्हाला कपड्यावरती दाखवलेला आहे, म्हणजे पॅटर्न ठेवून मी कट केलेला आहे. हा कटोरी आहे. आणि जो दुसरा आपण 28 साईजचा जो ब्लाऊज आहे हा बघा, हा रेड कलरचा, तर तो 28 साईजचा. एका ताईने मला कमेंट केली होती की ताई 28 साईजचे ब्लाऊजची कटिंग दाखवा. तो ब्लाऊज होता डिझायनर, तर पॉप स्लीव होती त्या ब्लाऊजची, त्याला मला कमेंट आली होती. तर आता इथे तोच ब्लाऊज आहे, त्या म्हणजे त्यांचाच ब्लाऊज आहे हा. इथे शोल्डर घेतलेला आहे 5.5. आता याच्या पहिल्याच्या व्हिडिओमध्ये मी किती 5 इंच घेतलेला, पण इथे मी 5.5 घेतलेला आहे बघा. हा 28 साईजचा ब्लाऊज आहे हा. कंबर फिटिंग बघायची आहे आपल्याला. ते ह्यांचे मापं पण लिहिलेले असतात माझ्याकडं. आणि जसं की त्यांना थोडंसं लूज किंवा वाढवायचं किंवा लूज ठेवायचं हे सगळं सांगून जातात ते, मग ते मी चेंजेस करत असते. शोल्डर पट्टी 2.5 इंच ठेवायची यांच्यासाठी आणि तयार पट्टी फक्त 2.5 इंचाची ठेवायची अशा पद्धतीने. इथे गळा त्यांना खूप मोठा लागतो ब्रॉड, तर 10 इंच जवळजवळ गळा ठेवलेला आहे. आणि सुरुवातीला तुम्ही ब्लाऊज बघितलेला आहे, किती सुंदर बांधणीची साडी आहे, त्याच्यावरचा ब्लाऊज छान झालेला आहे. आता इथे बघा, आता जो कपडा आहे बांधणीचा तर ते त्यांना मेन फॅब्रिक ऑनलाईन मागवलं आहे, त्यामुळे तो कमी आला आहे. पण त्यांना शिवायचा आहे पॉपवाला, तर डिझाईनचा शिवायचा आहे, तर त्याच्यात काही डिझाईन होणार नाही. तर सिंपल अशी मी थोडीशी डिझाईन करून दिलेली आहे स्लीवला. तर म्हटलं ठीक आहे चालेल, कारण कपडाच नव्हता. उलट लांब स्लीव आहे 10ची, तर 3/4 स्लीवलासुद्धा मी त्या हे लावलेलं आहे, जॉईंट लावलेला आहे. ह्याच्यातून कपडा थोडासा उरवलेला आहे आणि उरलेल्या कपड्याचं जॉईंट लावून मी ती स्लीव कशी तरी केलेली आहे 10 इंच.
कपडा रुंदीला खूप कमी आला होता, लांबी होती बरोबर पण रुंदी कमी होती, त्यासाठी अशा पद्धतीने मला ॲडजस्ट करून घ्यायला लागलं. आता हे पुढचा भाग मी ड्रॉफ्टिंग करत आहे मैत्रिणींनो. तर मापे मी सगळे वरती देणार आहे, तुम्ही त्याच्यावरती कटिंग करू शकता. इथे मी समोरचा जो गळा आहे तो मला अर्धा इंच 1 इंच वाढून घ्यायला सांगितला होता, तर तो म्हणजे एक्स्ट्रा घ्यायला जास्त पाहिजे होता, तर ते मी घेतलेला आहे इथे. आणि ते टक्स घेत आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे, 2-2 इंचावरती डॉट करून मी इथे फोर टक्सची कटिंग केलेली आहे बघा. ते मोबाईल सेट करायला पण खूप वेळ जातो, त्यामुळं मी एकदमच ठेवला आहे तो अटकून, म्हटलं जाऊ दे. खूप कठीण आहे हा व्हिडिओ बनवायचा आणि अपलोड करायचा. लोकांनी व्हिडिओ समोर आला का देतात लोटून वरती, पण किती मेहनत आहे त्याच्यात बघा. आता साईड पार्ट, मागचा पार्ट सगळं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे बघा. इथे काही कपडा एक्स्ट्रा ठेवला नाही मी इकडं तिकडं बघा एकदम, आणि कटिंग करून घेतलेले आहे. आणि जेवढा उरला आहे तेवढ्याच मला इथं हे करायचं आहे, स्लीवसाठी कपडा उरवायचा आहे ते बघा. इथे बघा अशा पद्धतीने कट करून मी इथं घेतलेला आहे. आणि टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ बघा, टिचिंग काही लाईव्हमध्ये दाखवलेला. आता एवढाच फॅब्रिक उरलेला आहे बघा डबल फोल्डमध्ये. आता इथे आपल्याला बाहीसाठी आपल्याला 4 फोल्ड कपडा पाहिजे असतो बरोबर. तर इथे बघा डबल फोल्ड किती राहिला आहे तेवढा कपडा, मग 10 इंचसुद्धा राहिलेला नाही. आता त्यात किती मी आता यात क्रॉसपट्टी पण आलेली बघा. आता मग पुढे कपडाच राहिलेला नाही माझ्याकडं, थोडासा कपडा राहिलेला आहे बघा. इथं 10 इंच फक्त लांबीचा कपडा राहिलेला आहे बघा. कशी तरी बाही इथे बसेल, पण साईडनी जॉईंट द्यायला लागेल मला. तर मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा मला. आणि टीचिंगचा व्हिडिओ नक्की बघा, लाईव्ह पण येत असते, लाईव्हला पण जॉईन व्हा मैत्रिणींनो.